काँग्रेसचे नेते आणि माझे विरोधी पक्ष नेते विजय काहीतरी पत्रकार परिषद असताना आरोप केले होते की मंत्री प्रताप सरनाईक यांची दोनशे कोटीची जमीन मीरा भाईंदर मधील त्यांनी तीन कोटीला घेतलेली आहे आणि त्यामुळे काही मीडियाच्या लोकांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यात असंही सांगितलं की मी उद्या पत्रकार परिषद घेईन अकरा वाजता आणि कागदपत्र मीडियाच्या समोर जाहीर करेल परंतु मी सकाळपासून वाट बघत होतो त्यांची पत्रकार परिषद झाली नाही बोलून दहसर टोल नाक्यावर काही परत पत्रकारांनी मला हाच प्रश्न विचारला की ही जमीन घोटाळ्याचं काय प्रकरण आहे हे त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मी जमीन शोधतोय बाबा कुठली जमीन आहे दोनशे कोटी रुपयाची आणि त्याची किंमत मी तीन कोटी धरलेली आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की अशी कुठलीही माझी वैयक्तिक जमीन ही, ही मीरा भेंदर अशी लाटलेली किंवा घेतलेली नाही परंतु शेवटी राज्याचा एक मंत्री आहे जबाबदार मंत्री म्हणून जर विरोधी पक्षातल्या अं कुठल्या नेत्यानं आरोप केले किंवा कुणीही आरोप केले तर त्या आरोपाला उत्तर देणं मी माझं कर्तव्य समज मी माझे नेते एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा ह्या विषयावर बोललो आणि त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारे आरोप होता शेवटी पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना जी काही वस्तुस्थिती आहे सांगणं मी माझं कर्तव्य समजतो त्यांनी मला सांगितलं की जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर येणं गरजेचं आहे कारण आरोप तर मंत्री म्हणून होतच राहतात परंतु पुराव्याविषयी जर काय आरोप केले तर त्यावर चौकशी सुद्धा होते आणि चौकशीनंतर त्यामध्ये काय निर्णय आहे ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेत असतात पक्षाचे प्रमुख परंतु सकाळी अकरा वाजताची पत्रकार परिषद होती बारा वाजेपर्यंत झाली नाही माझा ढहिसर टोल नाक्यावर विजिट होती आणि त्या विजिट नंतर मी बघितलं की अजून पत्रकार परिषद होत नाही काही माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं की त्यांनी काही पत्रकार परिषद रद्द केलेली आहे ते दुसऱ्या कार्यक्रमात बिझी आहेत मी स्वतः त्यांना फोन केला की माझ्यावर तुम्ही आरोप केलेले आहेत तर बाबा काय प्रकरण तर त्यांनी मला काही माहिती दिली बाबा हे असं मला पुन्हा तरी तुमच्याविषयी माहिती आली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने काल मी पत्रकार परिषदेमध्ये ते बोललो त्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझी सून आहे मोठी सून त्या सुनेची एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आहे जी शेकडो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि काही वर्षापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी जे शैक्षणिक आरक्षित भूखंड असतात शासनाचे त्यावर अतिक्रमण होणे आणि चांगल्या चांगल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशन शहरात यायला हव्या यासाठी काही निविदा प्रक्रिया राबवली आणि त्या निविदा प्रक्रियेमध्ये बऱ्याच लोकांनी भाग घेतला त्यामध्ये माझ्या सुनेची एक संस्था होती आणि त्या संस्थेने त्यामध्ये भाग घेतला आणि भाग घेतल्यानंतर मीरा भाईंदर क्षेत्रातील एज्युकेशन पर्पजसाठी आरक्षित जो भूखंड आहे त्यापैकी आठ हजार पंचवीस चौरस मीटर चार एकर कुठली तरी तर जी आठ हजार मीटरची जमीन आहे ती निविदा प्रक्रिया राबवून सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेस मिळाली राज्य शासनाच्या निकषानुसार आणि जी नुसार जी काही रेडी रेट दर असतो त्या दरापैकी वीस टक्के रक्कम ती भरावी लागते आणि त्यानंतर ती जमीन जी आहे ती शासनाचीच राहते जमीन काही कुठल्या संस्थेला ना मिळत नाही जमीन ही शासनाचीच राहते सातबारावर शासनाच नाव राहतं पण वही वाटणं एज्युकेशन इन्स्टिट्यूशन ज्या चांगल्या संस्था असेल त्यांना त्या शैक्षणिक कारणासाठी दिल्या जातात परंतु शैक्षणिक कारणासाठी दिल्यानंतर कब्जा वहिवाटीची रक्कम म्हणून मालकी नाही कब्जे वहिवाटीची रक्कम म्हणून चार कोटी पंचावन्न लाख रुपये त्यांना भरायला सांगितले ते चार कोटी पन्नास पंचावन्न लाख रुपये त्यांनी भरले आणि त्यानंतर एक कोटी अठ्ठावीस लक्ष रुपये स्टॅम्प ड्युटी भरून ते डॉक्युमेंट रजिस्टर झाला परत एकदा सांगतो की ही कुठलीही जमीन ही विकली गेलेली नाही एज्युकेशन पर्पज साठी म्हणजे जुनिअर के जी पासून बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा चालवण्यासाठी राज्य शासनानं कब्जे वहिवाटी हक्कावर ती दिलेली आहे सात बारावर राज्य शासनाच नाव राहणार आहे आणि ज्या वेळेस राज्य शासनाला असं वाटेल की ही जमीन आपल्याला परत घ्यायची ती केव्हाही राज्य शासन परत घेऊ शकतो असा तो निकष आहे आणि त्यानुसार त्या संस्थेला सगळ्या ज्या प्रक्रिया असतात त्या प्रक्रिया पूर्ण करून मिळालेली आहे आता अशा प्रकारे काही माहिती नसताना जर कोणी नेते असे आरोप करत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे मी त्यांना खरं तर काल मला कळल्यानंतर मी माझ्या नावाचा वगैरे त्या ठिकाणी विचार झाला किंवा माझा आ, मी दोनशे कोटीचा भूखंड तीन कोटी घेतला अशी माहिती दिल्यानंतर मी खरंतर तर त्यांना एक म्हणजे शोकस नोटीस काढणार होतो मी पत्रही तयार केलं होतं की बाबा जर तुम्ही अशी वस्तुस्थिती काय असेल ती जाहीर करा नाही तर मी तुम्हाला अब्दुल अक्षरिंचा तुमच्यावर नावा दाखल करेन पण त्यांच्यावर वा, त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना कुठेतरी चुकीची माहिती दिली होती आणि ती चुकीची माहिती होती त्यामुळे त्यांनी कदाचित ती पत्रकार परिषद रद्द केली असेल परंतु अशा पद्धतीनं एखाद्या मंत्र्यावर आरोप करत असताना मोठ्या लोकांनी किंवा मोठ्या नेत्यांनी आरोप करत असताना वस्तुस्थिती पाहिली पाहिजे वस्तुस्थितीची काय म्हणजे त्याच्यामध्ये काय नक्की आहे ह्याची तुलना केली पाहिजे आणि त्यानंतरच आरोप करायला हवा ह्या मताचं मी आहे खरं तर बघा ही तर निदान फक्त कब्जे वहिवाटीवर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनसाठी सगळ्या निविदा प्रक्रिया वगैरे करून ही जमीन दिलेली जाते परंतु काँग्रेसच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं पूर्ण नवी मुंबई हे मोठमोठ्या संस्थांनी एक रुपया नामपत्रानं ना। म्हणजे हेच काँग्रेसचे नेते मंडळी एक रुपया नामपात्रारानं ही एज्युकेशन इन्स्टिट्यूट ही एज्युकेशन इन्स्टिट्यूट हे हॉस्पिटल ते हॉस्पिटल अशा प्रकारे त्यांनी एक एक रुपयात नामपात्रदारानं नव्याण्णव ना वर्षाच्या लीजनं किंवा कदाचित कन्व्हिन्स केलेल्या आहेत त्यावेळेस त्यांना हा विचार आला नाही का परंतु फक्त ही एज्युकेशन इन्स्टिट्यूट जी ठाण्याला आणि मीरा भाईंदर शहराला फार गरजेचं आहे कारण चांगल्या शाळा शहरांमध्ये येणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळे जर अशी प्रक्रिया काही होत असेल आणि त्यामध्ये जर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर ते निश्चितपणे चुकीच आहे मी विजय वडेट्टीवारांना जी माहिती दिली त्यानंतर त्यांचंही समाधान झालं म्हणून कदाचित त्यांनी पत्रकार परिषद आजची रद्द केली होती परंतु मला असं वाटलं की राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून मी ही माहिती तुम्हाला सगळ्या मीडियाला देणं गरजेचं जेणेकरून जनतेच्या मनामध्ये जो काही संभ्रम असेल तो संभ्रम दूर होईल बघा मंत्र्याची खुर्ची जी आहे ती जेवढी मऊ आहे तेवढीच काटेनवर असते शेवटी विरोधी पक्ष आहे विरोधी पक्षानं आरोप करणं त्यांचं कर्तव्य आहे त्यांचं काम आहे जर आरोप नाही केले तर ती प्रसिद्धी कसली मिळणार परंतु ठीक आहे आरोप प्रत्यारोप हे होतच राहतात मी स्वतः समोरून त्यांना फोन केला की बाबा तुम्ही पत्रकार परिषद घेणार होता अजूनपर्यंत पत्रकार परिषद घेतली नाही म्हणून त्यांनी मला त्यांच्याकडे काही कागदपत्रे पुरावे जे आहेत ते नसेल त्यांच्याकडे म्हणून त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली नाही परंतु मी दिलेल्या माहिती नंतर त्यांचं समाधान झाला आणि त्यांनी ती पत्रकार परिषद रद्द केली परंतु मी सुद्धा त्यांना नोटीस पाठवणार होतो परंतु त्यांचं समाधान झालं असल्या कारण मी अब्रिज नोटीस सुद्धा आता देणं टाळलं नाही नाही मी त्यांच्याशी स्वतः बोललेलो आहे आणि पत्रकार परिषद घेतली तर त्यांनी पुरावे द्यावे ना त्यामुळे पुराव्याशिवाय कुणीही बोलणार नाही ते फार मोठे नेते विदर्भातले नेते विरोधी नेत्याची कृती त्यांनी सांभाळलेली आहे अतिशय चांगल्या प्रकारे आणि आजही ते काँग्रेसचे मोठे नेते म्हणून परिचित आहे आणि त्यांनाही माहितीये ते शेवटी राज्याचे मंत्री सुद्धा होते त्यांच्याच काळामध्ये किंवा काँग्रेसच्याच काळ कार्यकाळामध्ये मुंबई असू द्या किंवा नवी मुंबई असू द्या फक्त नाम मात्र एक रुपया द्या ना कुठल्याही शासकीय दस्तऐवज करता ना शासनाला पैसे भरता लाखो रुपये करोडो रुपये किमतीच्या जमिनी ह्या काँग्रेसच्या आताही एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आणि नाव ना घेऊन मला जी ना जी लावं काँग्रेसची आहेत जुनी नेत्यांची त्या सगळ्यांच्या एज्युकेशन इन्स्टिट्यूट आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हॉस्पिटल आहेत आम्ही ते बाहेर काढलं तर चालेल का माहिती सरकारचे मंत्री म्हणून पण आम्ही तसं करणार नाही कारण शिक्षणाची ही गरज आहे चांगल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशनची गरज आहे ह्या महाराष्ट्राला आणि एवढ्या ये संस्था येतील तेवढ्या कमीच आहे कारण लोक विद्यार्थी जे आहे आपल्या राज्यातून परदेशात जातात काही विद्यार्थी परराज्यामध्ये जातात शिक्षण घेण्यासाठी ते होऊ नये म्हणून शासनाचंच धोरण आहे की चांगल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशनला भाडे तत्वावर काही जमिनी द्यायला पूर्वीच्या काळामध्ये त्या जमिनी सदास दिल्या जायच्या पण आता फक्त भाडे तत्वावर दिल्या जातात कारण जेव्हा राज्य शासनाला गरज असेल तेव्हा राज्य शासन त्याला परत घेऊ शकतात म्हणून शासनाचं भूमिका ही आहे आणि शासनाचं तशा प्रकारचं जी आर सुद्धा दोन हजार ला काढलेलं हो माझ एक एक मला म्हणणं ठीक आहे म्हणजे कुणी पुरावा काय दिलाय काय नंतर मी माझा खुलासा देईल परंतु मी स्पष्ट आता सांगितलं ना मी असे हात वर केलेलं नाहीये माझ्या सुनेचं आहे हे कुटुंब आहे म्हणजे सुनेचं एज्युकेशन इन्स्टिट्यूशन ती चालवत असेल तर काय चुकीचं आहे का आणि जी काही प्रक्रिया असेल ती प्रक्रिया पूर्ण करून तिने जर तिला जर त्यात न्याय मिळाला असेल तर काय चुकीच आहे आणि कोणी संस्था काय निर्माण केली काय संस्था निर्माण केली हा नंतरचा भाग आहे प्रामुख्यानं हे हा जो व्यवहार आहे किंवा हे जे डील आहे किंवा अशा पद्धतीनं झालेला आहे ते त्यांना कदाचित तरी चुकीची माहिती दिली असेल आज त्यांना खरी माहिती दिल्यानंतर आणि त्या पद्धतीनं कागदपत्र दिल्यानंतर त्यांना मस्तिस्थिती कळली आहे thank you very could